मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बॅटरी फवारणी पंपाबद्दल जाणून घेणार आहोत. नक्की ही योजना कोणती आहे, ह्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, हे सगळे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, बॅटरी संचलित फवारणी पंप मिळवण्यासाठी असा ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कपाशी, सोयाबीन इत्यादी पिकांवर औषध फवारणी करण्यासाठी शेतकरी बांधवांना फवारणी पंपाची आवश्यकता असते. शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा खरेदी करण्यासाठी अगोदरच शेतकरी बांधवांकडे पैसे नसतात, परंतु औषध फवारणी करायची असेल तर पंप घ्यावाच लागतो. जर फवारणी पंप नसेल तर ज्यांच्याकडे पंप आहे त्यांच्याकडून औषधाची फवारणी करून घ्यावी लागते. यासाठी त्यांना पैसे द्यावे लागतात. तुम्हाला स्वतः औषध फवारणी करायची असेल मात्र तुमच्याकडे औषध फवारणी करण्यासाठी पंप नसेल तर तुम्हाला आता शासकीय अनुदानावर बॅटरीवर चालणारा पंप मिळणार आहे. मित्रांनो, बॅटरीवर बॅटरीवर चालणारा पंप अनुदानावर मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अनुदानावर मिळेल फवारणी पंप. बॅटरीवर चालणारा औषधी फवारणी पंप खरेदी करायचा असेल तर मार्केटमध्ये याच्यासाठी पैसे द्यावे लागतात, परंतु हाच औषध फवारणी पंप तुम्हाला शासकीय अनुदानावर मिळतो. ते कसे आपण पाहून घेऊया. मित्रांनो, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्यसाखळीस चालना देणे हा योजनेचा उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टाने राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत उत्पादकांना वाढ वाढ व मूल्यसाखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार बावीस ते तेवीस ते दोन हजार चोवीस ते पंचवीस या तीन वर्षात राबवण्यात येत आहे. शासकीय अनुदानावर औषध फवारणी पंप खरेदी करण्यासाठी तुम्हाला अगोदर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. हा ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. औषध फवारणी करण्यासाठी अनेक पंप असतात, परंतु बॅटरी संचलित फवारणी पंप असेल तर शेतामध्ये फवारणी करणे खूपच सोपे जाते. बॅटरीवर चालणारा औषधी फवारणी पंप खरेदी करण्यासाठी महाडीबीटी या पोर्टलवर अर्ज करावा लागतो. मित्रांनो, तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की फवारणी पंपासाठी अर्ज कसा करावा. शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना अनुदानावर फवारणी पंप उपलब्ध करून देण्यासाठी वेगवेगळी अर्ज मागवण्यात येतात. राज्य सरकार कृषी यंत्र योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानावर फवारणी यंत्रासाठी अर्ज मागवतात. यामध्ये अर्ज करून शेतकरी बांधव फवारणी यंत्रासाठी अनुदानाचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, बघू आपण फॉर्म कसा भरायचा. मित्रांनो, महा डी बी टी या संकेतस्थळावर जाऊन अगोदर लॉग इन करा. मित्रांनो, ह्या वेबसाईटची लिंक आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देऊन ठेवतो. त्यानंतर अर्ज करा वर क्लिक करा. नंतर नवीन पेज ओपन होईल. कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडा वर क्लिक करा. मुख्य घटक निवडा व कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य प्रकार निवडा. मित्रांनो, त्यानंतर तपशील निवडा मध्ये मनुष्यचलित अवजारे हा प्रकार निवडा. यंत्रसामग्री, अवजारे व उपकरणे यावर क्लिक करा. नंतर पीक संरक्षण अवजारे निवडा. नंतर खाली मशनीचा प्रकार यामध्ये बरेचसे पंपाचे प्रकार दिलेले आहेत, त्यापैकी एक पंप निवडा व नंतर नियम अटीवर क्लिक करा आणि अर्ज सबमिट करा व नंतर चलन भरा. मित्रांनो, असा या प्रकारे आपण अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तसेच आपल्या ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.